पाहिजे. हा, या नर्सा काय त्या ते तसे ये.
डॉक्टर नाही. ते येते.
म्हणजे डॉक्टर आत्तापर्यंत आलेच नाही सकाळपासून.
हा हा, नाहीच नाही.
ते तिकडे बाहेर आलते बरं.
इकडं तुमच्याकडं पेशंटकडं आलेच नाही. आलेच नाही ना.
आपल्या ऑपरेशन आलेच नाही ना.
कोणाचं काय दुखतं, कोणाला काय तकलीफ आहे, हा विषयच नाही ना.
हा हा.
तुमची धर्मपत्नी, तुम्हाला काय वाटलं या दवाखान्यात शस्त्रक्रिया करू?
म्हणजे असं तकलीफ आहे बुवा त्यांना म्हणजे बाकी चांगलं व्यवस्थित आहे. ऑपरेशन झालं.
तकलीफ आहे.
हां, तिला
को कोणचे डॉक्टर आले तिकडं?
नाव नाही माहीत.
म्हणजे
नर्साच्या त्या तो डॉक्टर नाही येत, नर्साच्या त्या.
हां, नर्स.
म्हणजे इकडं सिस्टर येतात फक्त, डॉक्टरना अजून या रूममध्ये आले नाही.
हा, अजून आलेच नाही. हा.
बरोबर आहे ना. डॉक्टर ऑपरेशन केल्यापासून डॉक्टर
सुयाचं इंजेक्शन टोचत मला.
आपल्या.
या ताईला काल एक नर्स आली तर किती सुया टोचा लागल्या एकाच्या.
मग किती ठिकाणी टोचलं बापा, ढोरावानी.
तिकडे
डॉक्टर आहेत का ढोरं आहेत?
तिच्याकडे
या बाईकडे करा, या बाई चांगलं.
तुम्हाला काय तकलीफ आहे?
मला गंज तकलीफ आहे बापा,
डॉक्टर आले का आत्ता लोक?
काय ना आले डॉक्टर. काल आले एक, काय भाषण दिलं, चालल्या गेली.
सकाळपासून भाषणच केलं तर तुम्हाला काहीच नाही सांगितलं?
हा, सांगितलं, ते सांगितलं ना, ऑपरेशन केलंय, तुम्हाला तकलीफ होणार आहे, जकडणारच आहे तुम्ही.
हे वजन उचलू नका, जेवण पद्धतशीर करा, हे सांगितलं.
पण दुसरं काहीच नाही आम्हाला सुविधा.
ऑपरेशन केलं त्रास होणारच आहे.
एक एक सलाईन दिलं फक्त. ऑपरेशन झाल्यावर इंजेक्शन टोचते तर कदाकच सिस्टरने इंजेक्शन टोचतात कुणीकडच्या कुणीकडं.
इंजेक्शन सलाईनमध्ये सोडा असं म्हणत होतं.
जा सर, टॉनिक गिनिक काही इंजेक्शन किंवा सलाईनद्वारे?
कोणते इंजेक्शन आहे काय माहिती, पण आऊट टाकून हे सगळे हात असे सुयायला आहे ना, तर हे सगळे खराब झाले ते. हे काल तर एक माझं राहिलं तर राहिलं, हे सगळे हात सुजले. हे पन्नास खेप तर नुसतं सुया टोचल्यात.
चालेल.